भूमिका सोडून जर बोलायला लागले ते तर मतदारसंघातले लोक त्यांना प्रश्न विचारतील. त्यामुळे ती जी भूमिका आहे त्यांची बोलण्याची ती तिथं फक्त तुमच्या समोरचीच भूमिका आहे. ती घरी गेले की ते पुन्हा जसे तसेच आहेत. शिंदेनी आरोप केलेच नाही, ते तुम्ही चुकाच चुकीचं बोलता.
शिंदे गटाचे.
कोणी गटाचा एखादा चिल्लर माणूस उठून काही म्हणत असेल ते सोडून द्या, पण शिंदे साहेबांनी किंवा त्यांच्या जवळच्या माणसांनी कोणीही मोठ्या माणसांना आरोप केलेला नाही.
नाही, निलेश राणेंनी जे भाजप कार्यकर्त्याच्या
हे बघा, तो वाद जो आहे सिंधुदुर्गाचा वाद हा निवडणुकीशी जोडू नका. तो वैयक्तिक स्वरूपाचा वाद आहे आणि वैयक्तिक वादाला जर तुम्ही निवडणुकीशी जोडत असाल तर मला असं वाटतं की ते चुकीचं आहे.
पण त्यावरून नितेश राणेंनी असं म्हटलंय की निलेश राणेंचा वापर होतोय, म्हणजे बंधूच म्हणतात.
हे बघा, दोन बंधू आहेत, वडील आणि दोन्ही बंधू भाजपमध्ये होते. आज ते दोन पक्षात दोन आहे. ते आपली आपली भूमिका बजावतात. त्यांनी आपली आपली भूमिका सोडून जर बोलायला लागले ते तर मतदारसंघातले लोक त्यांना प्रश्न विचारतील. त्यामुळे ती जी भूमिका आहे त्यांची बोलण्याची ती तिथं फक्त तुमच्या समोरचीच भूमिका आहे. ती घरी गेले की ते पुन्हा जसे तसेच आहेत. त्यामुळे ते भूमिका बजावतात, त्याच्यापेक्षा काही नाही. पिक्चरमध्ये कसं जी भूमिका मिळेल ती चांगली वटवा लागते, म्हणजे पुढचा पिक्चर मिळतो.